समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025च्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे तसेच प्रभाग क्रमांक 5 मधील नगरसेवक पदाचे महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र परशुराम वडार व महायुतीमधील घटक पक्ष शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौ स्नेहल प्रशांत लेंगरे यांच्या प्रचाराला प्रभाग क्रमांक 5 मधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. नुकत्याच काढण्यात आलेल्या प्रचार फेरीदरम्यान प्रभाग 5 हा दुर्लक्षित प्रभाग असून या ठिकाणी कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना देण्यात आल्या नाहीत. अगदी रस्त्याकडेला असलेल्या खांबावरचे बल्ब देखील सत्ताधाऱ्यांना बदलता आले नाहीत. या भागातला विकास पूर्णपणे खुंटला आहे, असे मत महायुतीचे घटक पक्ष शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौ स्नेहल प्रशांत लेंगरे यांनी व्यक्त केले. तर शिवसेनेचे युवा नेते प्रशांत लेंगरे म्हणाले की, तुम्ही एकदा आमच्याकडे सत्ता देऊन आमचे काम बघा, पलूसची मेट्रो सिटी बनवून दाखवू. यावेळी नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र वडार यांनी या प्रभागाचा विकास साधणार असल्याचे मत व्यक्त केले. तसेच यावेळी बोलताना सौ विजयमाला उर्फ दीपा निलेश येसुगडे म्हणाले की, जवळजवळ सर्व पलूसमध्ये समस्या सारख्याच आहेत. लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी येत्या काळात आम्ही नगराध्यक्ष आपल्या दारी, नगरसेवक आपल्या दारी ही संकल्पना राबवणार असून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुमची साथ हवी आहे. तसेच सध्या प्रत्येक प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचेही सौ विजयमाला येसुगडे यांनी सांगितले. यावेळी प्रशांत लेंगरे, भारती डाळे, माया चव्हाण, रेश्मा वडर, खाशाबा लेंगरे, श्रीकांत लेंगरे, विशाल शिंदे, आशिष चव्हाण, सूरज सुर्वे, साहिल माने, शिवाजी डोंगरे, चिमाजी जाधव, सूरज शिरतोडे, सचिन पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी विजयमाला निलेश येसुगडे. आज प्रभाग क्रमांक 5मध्ये आम्ही आपल्या येऊ घातलेल्या पलूस नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी फिरत आहोत. तर आज आपल्या ह्या प्रभागामध्ये अधिकृत उमेदवार आपल्या महायुतीचे स्नेहल प्रशांत लेंगरे व राजेंद्र परशुराम वडार हे आहेत. नगरसेवक आणि नगरसेविका आपण निवडून देत असताना खरं तर ह्या भागामध्ये आम्ही फिरत असताना किंवा पूर्ण गावभर आम्ही सध्या प्रचारासाठी फिरत आहोत, तर आम्हाला प्रत्येक प्रभागामध्ये सेम अडचणी दिसत आहेत. ज्या माणसांच्या मूलभूत गरजा आहेत, जसं की रस्ता, पाणी, गटार, ह्या सर्व मूलभूत गरजा आहेत, त्या पण आपल्याला विरोधकांच्याकडून सत्ता असताना सुद्धा त्यांना त्या पुरवता आलेल्या नाही आहेत. तर आपण येत्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण महायुती तर्फे आपल्याला उभ्या असलेल्या सर्व नगरसेवक व नगरसेविका पदासाठी आणि आपल्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना काकी येसुगडे यांना येत्या 2 तारखेला जी आपली मतदान होणार आहे त्यामध्ये तुम्ही भरघोस मतांनी मतदान करायचं आहे, तुमचा मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. आणि येत्या 3 तारखेला ज्या दिवशी निकाल लागेल त्यावेळेला नगरपालिकेवरती जो विजयाचा झेंडा रोवला जाईल तो आपल्या महायुतीचाच असेल, याच्यामध्ये किंचितही शंका नाही. तर मला इतकं सांगायचं आहे, आपल्या ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही येत्या काळामध्ये नगराध्यक्ष आपल्या दारी, नगरसेवक आपल्या दारी ही संकल्पना राबवणार आहोत. याच्या माध्यमातून आपण जसं एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो त्याच पद्धतीनं आम्ही येत्या काळामध्ये प्रत्येक महिन्याला नगराध्यक्ष व नगरसेवक नगरसेविका त्या प्रभागामधील तुमच्या घरी येणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या अडचणी विचारणार आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्हाला तुमच्या सर्वांची साथ पाहिजे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही बापूंच्यावर प्रेम केलं आणि निलेश भैया येसुगडेंना साथ दिली त्याच पद्धतीनं इथूनही पुढे आम्हाला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. आणि इतकंच बोलते, धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे, कारण गेल्या 5 वर्षापूर्वी जे 9 वर्ष झालेत आपल्याला खरं तर सत्ताधारी जे आपले आहेत सध्या पक्ष, त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. माणसांच्यामधून प्रचंड संताप आम्हाला अनुभवायला मिळत आहे आणि त्यांनी ह्या वेळेला सांगितलेलं आहे त्यावेळेला परिवर्तन हे घडवायचंच आहे, आपल्याला बदल हा घडवायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला आशीर्वाद देण्याचंही सुद्धा आम्हाला कबूल केलेलं आहे.
बघतोय आता समस्या लोकांच्या समस्या, रस्ते व्यवस्थित नाहीत, गटारी नाहीत, लाईट नाही व्यवस्थित, डांबावर बल नाहीत, पण पाणी वेळचे वेळ सुटत नाही, कचरा गाड्या 2-3 दिवसात 4 दिवसात कचरा गाड्या येत नाहीत, 4-4 5-5 दिवस कचरा लोकांच्या दारात पडलेला, लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत. या समस्या दूर करण्यासाठी आमची उमेदवारी आहे.
स्नेहल प्रशांत लेंगरे. आता येणाऱ्या आपल्या 2025च्या नगर परिषदे पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 5 मधून मी उमेदवारी घेतली. माझी उमेदवारी शिवसेना या पक्षातून आहे आणि माझं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि माझ्यासोबत आहेत राजेंद्र भाऊ वडर आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी ज्योत्स्ना काकी येसुगडे आहेत. त्या दोघांचं चिन्ह आहे घड्याळ आणि माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. तर आम्ही आता पलूस प्रभाग क्रमांक 5 मधून फिरत असताना आम्हाला अशा गोष्टी दिसून आल्या की भरपूर आमचा हा प्रभाग जो आहे तो दुर्लक्षित प्रभाग म्हणून ओळखला जातोय, कारण आमच्या इकडं काहीच काम झालेलं नाहीये. मागच्या 9 वर्षामध्ये बघितलं तर अक्षरशः लोकांना डांबावरच्या लाईटीचा बल्ब बसवून दिलेला नाहीये लोकांना. लोक आम्हाला घरात आम्ही सगळ्यांना बोलायची प्रचारासाठी गेलो की लोक सांगतात की आम्हाला बल्ब बसवण्यासाठी आम्ही जर कुणाला सांगितलं तर तेच म्हणतात की तुम्ही स्वतः आणून बसवा. म्हणजे नगर परिषदेमध्ये कर्मचाऱ्यांना आणून त्यांना बल म्हणजे अक्षरशः लोकांनी स्वतःहून तिथं बसवलाय बल. नगर परिषदेकडून किंवा पाठीमागच्या 9 वर्षामध्ये जे सत्ताधारी होते त्यांच्याकडून एक लाईटचा बल सुद्धा बसवायचा ह्या लोकांना झालेलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी परत व्हायला नकोत. आपल्याला पलूसच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना साथ द्यावी आणि आम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी तुमच्या मतदान रूपी आशीर्वादाची खूप खूप गरज आहे.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र. मी प्रशांत बजरंग लेंगरे, शिवसेना तालुका प्रमुख. आज येऊ घातली निवडणूक पलूस नगर परिषद 2025चे विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी, शिवसेना, शेतकरी संघटना व इतर पक्ष आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि ही निवडणूक आपण निलेश भाईच्या माध्यमातून व जे पलूसचे ज्येष्ठ मंडळी यांच्या माध्यमातून आपण बदल घडवायचा आहे, बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे, ह्या विषयावर आपण लढवत आहे. आणि टीका करणे हा माझा काही पेशा नाही, पण ज्या लोकांच्या गरजा आहेत, बेसिक गरजा आहेत लोकांच्या, पाणी वेळेवर आलं पाहिजे, 24 तास मुबलक पाणी पाहिजे. आता नगरपालिका 365 दिवसाचा कर घेते, पण पाणी 8-8 दिवस येत नाही, 10-10 दिवस येत नाही. लोकांच्या आता म्हणजे लोकांच्या बेसिक पाणी म्हणजे लोकांच्या गरजेचा विषय आहे. तर इथं पाणी नसल्यामुळं लोक कर्ज काढून बोर मारत आहेत. म्हणजे बघताय तुम्ही लोकांचं आता कोरोनापासून लोक पूर्ण डिस्टर्ब आहे आणि त्यातनं लोकांच्या आर्थिक परिस्थिती एवढे हे झाले आहे. पाणी जर वेळेत आलं तर तुम्हाला 24 तास पाणी मुबलक पाहिजे असेल, रस्ते रुंद रस्ते, चांगले रस्ते पाहिजे असेल जे, तर परिवर्तन झालं पाहिजे. आता आमच्याकडं परवा आम्ही 50 लाखाची कामं आणली. कोणतंही पद नसताना, राजकीय कुठलं जास्त बॅकग्राऊंड नसताना शिवसेनेच्या माध्यमातून 50-60 लाखाची कामं आली युती सरकारमध्ये. त्याचं उद्घाटन निलेश भाईने आम्ही सगळ्यांनी केलं, म्हणजे डेप्युटी पण होते आपल्याबरोबर, आम्ही सगळ्यांनी उद्घाटन केलं. त्यानंतर आमचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रादादा पाटील त्यांनी नगरपालिकेच्या सुसज्ज इमारतीसाठी 5 कोटी निधी आणला आहे. तर तुम्ही एकदा आमच्याकडे सत्ता द्या आणि सत्ता देऊन आमचं काम बघा. नगरविकास खातं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे, अर्थ खातं राज्याच्या तिजोरीत चाव्या अजितदादाकडे आहे. येणाऱ्या काळात तुम्ही सत्ता आम्हाला द्या, आम्ही पलूसचा विकास करू, पलूचं परिवर्तन करू. जसं मेट्रो सिटी आहे त्या त्या पद्धतीनं आम्ही इथं सिटी बनवू. आधी प्रभाग 5चा विकास करू, शिवसेना राष्ट्रवादीच्या माध्यमातून परत गावाचा विकास करू. सगळीकडे घड्याळ चिन्ह आहे, फक्त प्रभाग 5मध्ये 2 घड्याळ आणि एक धनुष्यबाण चिन्ह आहे. धनुष्यबाण शिवसेनेचा आहे, घड्याळासाठी राजेंद्र दादा आहे आणि ज्योत्स्ना काकी आमच्या ज्या आमच्या सगळ्यांच्या नेत्या आहेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. एकदा तुम्ही संधी द्या,आम्ही बदल करू, वातावरण बदलू. परत जर तुम्हाला वाटतंय आमच्याकडे बदल झाला नाही तर आम्हाला येऊन देऊ नका. एकदा संधी द्या, ही मी जनतेला कळकळीची विनंती करतो. संधी सोनं करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.